रुकावटें आती है सफलता की राहों में, ये कौन नहीं जानता, फिर भी वह मंजिल पा ही लेता है। रुकावटें आती है सफलता की राहों में, ये कौन नहीं जानता, फिर भी वह मंजिल पा ही लेता है, जो हार नहीं मानता, जो हार नहीं मानता। हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. MCN news Marathi चॅनलच्या 11व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश शिरेकार, बालरोग तज्ञ, जळगाव जामोद.
सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी बहुल जळगाव जामोद तसेच संग्रामपूर या तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, वंचित, दुर्लक्षित घटकांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायांना वाचा फोडण्यासाठी जळगाव जामोद इथून सुरुवात होणाऱ्या गेल्या 11 वर्षापूर्वी लावलेले रोपटे MCN news channel यांच्या माध्यमातून आज मोठे वटवृक्ष झालेले आहे आणि ते जळगाव आणि संग्रामपूर पुरतेच मर्यादित न राहता बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा आणि जळगाव खानदेश या तीन जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता आज सर्वत्र आपण पाहतोय की महाराष्ट्रभर पसरलेले आहे. आणि या MCN news Marathi चॅनलच्या माध्यमातून 112 रिपोर्टर्स सर्वत्र महाराष्ट्रभर काम करत आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शनाचे व न्यूज चॅनलचे आमचे मित्र मुख्य संपादक आदरणीय श्यामभाऊ तायडे तसेच आमचे मित्र राजीवजी वाडे संपादक यांच्या माध्यमातून सर्वत्र न्यूज चॅनलचे जाळे विखुरलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, वंचित, दुर्लक्षित घटकांना न्याय देण्याचे काम हे MCN news Marathi चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अशा या न्याय देणाऱ्या चॅनलला आज 15 ऑगस्ट 2024 रोजी 11 वर्ष पूर्ण होत आहे व त्यांच्या या 11व्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा व भावी वाटचालीस त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा देतोय की असेच त्यांनी दुर्लक्षित, वंचित घटकांना न्याय देण्यासाठी सदैव त्यांचे प्रयत्न करत राहावे. धन्यवाद.